36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. भारतीय जनता पक्षाच्या सोशल मीडिया जिल्हा अध्यक्षपदी पत्रकार देवानंद सानप यांची निवड झाल्याबद्दल परिसरातील सहकारी पत्रकार बांधव आणि ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार संघाचे अध्यक्ष कृष्णा पंधे, लोणार तालुका ग्रामीण पत्रकार संघाचे मधुकर मोहिते, तसेच रमेश खंडागळे, अशोक मुंडे, भागवत आटोळे, शरद गीते, राम जाधव, ऋषी दंदाले, जहीरभाई, बाबाभाई आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच बीबीगावचे सरपंच पुत्र दीपक गुलमोहर यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कार प्रसंगी बोलताना मान्यवरांनी सांगितले की देवानंद सानप यांनी पक्षाच्या कार्याला नवी ऊर्जा दिलेली आहे. सोशल मीडिया हे आजच्या काळातील प्रभावी व्यासपीठ असून त्यावरून पक्षाची धोरणं आणि जनहिताचे कार्यक्रम जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम सानप करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पत्रकार बांधवांनी या निवडीचे स्वागत करताना सानप यांना भावी राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांच्या नेतृत्वामुळे कार्यकर्त्यांना नवी प्रेरणा मिळेल, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं.
यांची भारतीय जनता पार्टीच्या सोशल मीडियाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पत्रकार संघटनेच्या वतीनं त्यांचा इथं छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिले.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.